नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना पुढील प्रोमोमध्ये समर स्वानंदीच्या लग्नाचा मांडव सजलेला असतो. आता तर हळूहळू समर पण स्वानंदीजवळ यायला लागतो. तिचं बोलणं, तिचं वागणं नकळत समरला आवडत असतं. पण यामध्ये मलिकासोबत अर्पिता ते काय बाज येत नाही. पहिले तर मंडपाची कमान पडली म्हणून अर्पिता गोंधळ घालते, अपशकून म्हणून त्याचा बाऊ केला जातो. पण काही केल्या कुठल्याही परिस्थितीत पूजा काय थांबत नाही. आता लग्नासाठी स्वानंदीची ग्रँड एंट्री होते. ते सगळं बघून स्वानंदीला पण खूप मजा येत असते. तिच्या आजूबाजूला चार चौघं आणि तिच्या डोक्यावर फुलाची कमान, अशा थाटामध्ये स्वानंदी येत असते. अधिरा तर लग्नासाठी एवढी उतावळी झालेली असते की तिची एंट्री होते ती मस्त गॉगल घालून आणि डान्स करत. रोहनच्या अटीनुसार पहिलं लग्न लागणार असतं ते स्वानंदीचं. त्यासाठी आता समर आणि स्वानंदी स्टेजवर जातात. गुरुचे मंत्र चालू असतात. आता समर आणि स्वानंदीच्या बऱ्याच विधी होतात. इकडे मलिका म्हणते, बास, आता काही झालं तरी हे लग्न मोडलंच पाहिजे आणि त्यासाठी वापर करायचा त्या स्वानंदीच्या आईचा. ती आता सगळं अर्पिताला सांगते. आता स्वानंदी समरच्या गळ्यात हार घालत असते. तेवढ्यात अर्पिता मोठ्याने ओरडते, थांबा. आता सगळे शॉकून तिच्याकडे बघायला लागतात. समरच्या लग्नामुळे आजी खूप खुश असते आणि कौतुकाने त्या दोघांना बघत असते. पण तेवढ्यात अर्पिताचा आवाज आल्यामुळे ती पण हादरून बघायला लागते आणि म्हणते, का थांबा? मंदाकिनी म्हणते, अहो आता काय झालं? समर म्हणतो, अर्पिता. अर्पिता म्हणते, हो समर दादा, हे लोक फ्रॉड आहेत आणि यांनी आपल्यासोबत खूप मोठा फ्रॉड केला आहे. समर विचारतो, फ्रॉड? कुठला फ्रॉड? ती म्हणते, अरे आपल्या आजीने लग्नासाठी स्वानंदीला बांगड्या दिल्या होत्या, तिला विचार त्या बांगड्या कुठे आहेत? समर म्हणतो, बांगड्या? आता बांगड्या कुठून आल्या? आजी म्हणते, आहेत की तिच्या हातात. अर्पिता म्हणते, तिच्या हातात असणाऱ्या बांगड्या खऱ्या आहेत की खोट्या, तिला विचारा. आता मात्र मंदाकिनीला घामच फुटतो. ती म्हणते, ऐका ना, एक मिनिट एक मिनिट, पहिले हे लग्न होऊ जाऊ द्या, मग आपण बोलूया ना, निवांत बोलूया. अर्पिता म्हणते, बघितलं समर दादा, अरे बांगड्याचं नाव काढल्यावर यांना घाम फुटलाय. आता तुम्ही सांगा, स्वानंदीच्या हातातल्या बांगड्या खऱ्या आहेत की खोट्या? स्वानंदी म्हणते, नक्की काय चाललं मला कळेल का जरा? आता समर स्वानंदीकडे बघायला लागतो. आजी म्हणते, काय नाही स्वानंदी, ए पिंट्या तुम्ही घाला रे हार. मंदाकिनी म्हणते, हो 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 घाला हार. पण काय केल्या अर्पिता काय ऐकत नाही. आदिरा म्हणते, ताई प्लीज आ, तू आणि मॉमने ठरवलं आहे का माझं आणि पिंट्या दादाचं लग्न होऊच द्यायचं नाही? अर्पिता म्हणते, अधिरा अगं काय बोलतेस, तू अशा घरामध्ये लग्न करणारेस जिथले लोक सगळेच फ्रॉड आहेत आणि खास करून ही स्वानंदी. रोहन म्हणतो, एक मिनिट, तुम्हाला जे काय बोलायचं असेल ना ते मला बोला, पण ताईला नाही.
स्वानंदी म्हणते, रोहन एक मिनिट, तुम्ही नक्की सांगाल का काय घडलं आहे? अर्पिता म्हणते, स्वानंदी तुला हे तर माहीत असेल ना की आजीने शगुनात बांगड्या दिल्या होत्या, ते पण अस्सल सोन्याच्या. स्वानंदी म्हणते, हो माहिती आहे मला, आणि हे काय त्या माझ्याच हातात आहे. अर्पिता म्हणते, हो तुझ्या हातात बांगड्या आहेत पण त्या खोट्या. स्वानंदी विचारते, खोट्या कशा असू शकतात? ती म्हणते, हो कारण तुझ्या खऱ्या बांगड्या तुझ्या आईने सोनाराला विकल्यात आणि त्याच्याकडून पैसे घेऊन आली. अधिरा म्हणते, what are you mad? तुला कळते का तू काय बोलते? अगं त्या का करतील असं? अर्पिता म्हणते, अगं हेच सांगायचा प्रयत्न करतो की हे लोकं फ्रॉड आहेत, हे पैशासाठी काहीही करू शकतात. मंदाकिनी म्हणते, ओ काय काय बोलताय, हे सगळं फक्त मी एकटी नाही केलं. आता मात्र मलिका जाम हादरते. आता बघूया कुठलं सत्य पुढे येतं आणि कुठलं लपतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.